केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुणे दौऱ्यावर आहेत. काल रात्री त्यांचं पुण्यात आगमन झाल्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. खडकवासला इथल्या NDA म्हणजेच राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या परिसरातील त्रिशक्ती प्रवेशद्वारावर थोरले बाजीराव पेशवे यांचा पुतळा उभारण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर करणारे अजेय योद्धा थोरले बाजीराव पेशवे यांच्या या भव्य अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर शहा राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीतील छात्र आणि सैन्य अधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar, नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह वरिष्ठ मान्यवर उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. अनावरण समारंभानंतर अमित शहा शहराच्या विविध भागात अनेक कार्यक्रमांना उपस्थित राहतील. कोंढवा बुद्रुक इथल्या जयराज स्पोर्ट्स अँड कन्व्हेन्शन सेंटरची पायाभरणी देखील शहा यांच्या हस्ते होणार आहे. खादी मशीन चौकातील बाळासाहेब देवरा रुग्णालयाला शहा भेट देतील आणि त्यानंतर वडाचीवाडी मार्गावरील PHRC health city प्रकल्पाचं ते भूमिपूजन करणार आहेत.